लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात एक सर्वात महत्त्वाचा एक प्रश्न राहिलेला आहे आणि तो प्रश्न असा आहे की जर एखाद्या लाडक्या बहिणीची जर के वाय सी करताना काही चूक झाली असेल तर अशा प्रचंड लाभार्थी आहेत, अशा प्रचंड लाडक्या बहिणी आहेत ज्यामुळे त्यांना भीती वाटत आहे की त्यांचा लाभ कायमचा बंद होईल का, या प्रकारचा प्रश्न आणि त्याचं उत्तर याच व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. पण या अगोदर पण बघा, ज्या ज्या लाडक्या बहिणींची के वाय सी करताना चूक झाली, आता चूक काय होऊ शकते किंवा काय झालेली आहे लाभार्थ्यांची मी तुम्हाला अगदी कमी वेळेमध्ये सांगणार आहे. परंतु यासाठी शासनाने देखील एडिटचा ऑप्शन द्यायला पाहिजे, कारण की सध्या ऑनलाईन कागदपत्रे अपलोड करण्याचा जो ऑप्शन आपल्या या वेबसाईटवर उपलब्ध केला जाणार आहे तर त्यासोबत एडिट करण्यासंदर्भात पण छोटे मोठे जे प्रश्न चुकले आहेत, म्हणजे होयच्या जागी नाही झाला आहे, तर अशा वेळेस लाभार्थ्यांना त्यांची पुढे परत तारांबळ नको उडायला, त्यामुळे त्यांना वेळेवर तिथे एडिट करण्याचा ऑप्शन देखील वेबसाईटवर उपलब्ध करून द्यावा ही सरकारला विनंती आहे. बघा, के वाय सी करताना एडिट ऑप्शन हा द्यावा शासनाने, अशा प्रकारची आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच एक विनंती करीत तर आहोतच, परंतु के वाय सी करताना काही चूक झाली असेल तर लाभ कायमचा बंद होऊ शकतो का? कारण बऱ्याचशा लाडक्या बहिणींकडनं त्यांनी गडबडीमध्ये कोणता तरी चुकीच्या पद्धतीने व्हिडिओ पाहिला आणि नातेवाईकांचा नंबर दिला, के वाय सी केली, त्यानंतर गडबडीमध्ये होयच्या जागी नाही, दोन्ही ठिकाणी होय होय असं हवं होतं त्या ठिकाणी पण नाही केलं आणि त्यामुळे एकंदरीत त्यांना भीती आहे की यामुळे आमचा लाभ बंद होणार आहे का किंवा कायमचा आम्ही यामध्ये अपात्र होणार आहे का. तर याच प्रश्नाचं उत्तर तुम्हाला अगदी कमी वेळेमध्ये या व्हिडिओमध्ये देणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे के वाय सी करताना दोन चुका झालेल्या आहेत जास्तीत जास्त लाभार्थ्यांच्या. ज्या ज्या लाभार्थ्यांनी आपल्या चॅनलचे जे फॅमिलीचा भाग आहेत तर त्यांच्या या चुका झालेल्या नाहीत, कारण आपल्याकडनं ती मिसइन्फॉर्मेशन देण्यात आलेली नाही. बघा, के वाय सी करताना दोन्ही ठिकाणी होय असे उत्तर पाहिजे होते आणि हे अगदी ठामपणे आपल्या चॅनलच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगितलेलं होतं, कारण ती माहिती घेतलेली होती, त्यानंतर तुम्हाला ती माहिती दिली होती आणि त्याच्यामध्ये पण उकल करून सांगितलं होतं का त्या दोन्ही ठिकाणी होय येतात. आता त्याच्यामध्ये पण काही ठिकाणी असं आहे की एक विवाहित आणि एक अविवाहित आहे, तर मग तिथे काय पाहिजे होतं आपलं, तिथे पण होय हेच ऑप्शन आपण निवडायचं होतं. पण ज्या ठिकाणी दोन जे आहेत, म्हणजे काही ठिकाणी म्हणजे बघा की जिथे एका ठिकाणी नाही जे आहे असं केलं आहे काही ना आणि एका ठिकाणी हो केलं आहे, किंवा काही काही ला लाभार्थ्यांनी नाही नाही दोन्ही ठिकाणी लिहिलं आहे, तर असं नव्हतं पाहिजे. म्हणजे दोन ठिकाणी एक होय एक नाही नव्हतं पाहिजे आणि दोन्ही ठिकाणी नाही नव्हतं पाहिजे. तर दोन्ही ठिकाणी के वाय सीमध्ये जे डिक्लेरेशन होतं तर दोन्ही ठिकाणी होय होय असं आपल्याला निवडायचं होतं. इथे पण होय पाहिजे होतं आणि इथे पण होय पाहिजे होतं. त्यानंतरच के वाय सी एकदम परिपूर्ण आणि योग्य पद्धतीने केली असं आपण ते गृहीत धरू शकतो. पण हे जे काही चूक झालेली आहे बऱ्याचशा लाभार्थ्यांची, त्यामुळेच मी म्हणतोय की शासनाने याच्यावर एडिटचा ऑप्शन द्यावा, जेणेकरून लाडक्या बहिणींना परत भविष्यामध्ये यासाठी आणखी त्यांची तारांबळ उडणार नाही. कारण की यासाठी काही पर्याय व्यवस्था येऊ शकते का त्याबद्दल पण बोलतो. बघा, काही लाडक्या बहिणीने चुकून नातेवाईकांचा नंबर दिलेला आहे, त्यांना कोणीतरी सांगितलं की रेशन कार्डवर तुमचे जे लाभार्थी आहेत त्यांचा तुम्ही नंबर द्या सेकंड ओ टी पीसाठी, ज्यांना पती किंवा वडील नाही त्यांची पण मग के वाय सी चुकलेली आहे. त्यांनी काय केलं की भावाचा दिला, आईचा दिला, बहिणीचा दिला किंवा इतर कुठल्या तरी नातलगांचा दिला, पती किंवा वडील यांच्या व्यतिरिक्त सांगतोय मी, दुसरा आधार नंबर पती किंवा वडील नाही त्या लाडक्या बहिणीने त्या पद्धतीने चूक केली, त्यांनी नातेवाईकांचा नंबर दिला आहे, त्यांच्या पण मनामध्ये भीती आहे की कायमचा लाभ बंद होईल का यामुळे. तर मी तुम्हाला त्या प्रश्नाचं पहिलं उत्तर सांगतो आहे की कायमचा लाभ बंद होणार नाही, पण मात्र त्यासाठी तुम्हाला जी आता इथून पुढे जी अपडेट येईल त्याची पूर्तता करणं लागेल. कायमचा लाभ बंद होणार नाही, माझ्या तरी मते कायमचा लाभ बंद होणार नाही. एक तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा चुकून झालेला तुमच्याकडनं जे आहे हा अशा प्रकारचा प्रश्न निर्माण झालेला आहे, हे जाणून बुजून तुम्ही केलेलं नाही, तुम्हाला जे चुकीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचले त्यामुळे सांगतो की आपल्या चॅनलवर ते प्रामाणिक अपडेट देण्यात येतात. सर्वात अगोदर आपल्या चॅनलवरती अपडेट देण्यात येते आणि अगदी ती खात्रीलायक जी पद्धतीने देण्यात येते. बघा, पण आता हे दोन जे झालेले आहेत, नाही नाही झालं आहे किंवा होय नाही झालं आहे, तिथे होय होय पाहिजे होतं पहिलं तर हे सांगतोय. नातेवाईकांचा नंबर द्यायला नव्हता पाहिजे, पती किंवा वडिलांचा द्यायला पाहिजे होतं. कायमचा लाभ बंद होणार नाही ही बाब मी तुम्हाला पहिल्यांदा क्लिअर करायला आहे. कोणत्याही लाडक्या बहिणींना असं गृहीत धरू शकणार धरू नका की आमचा लाभ आता इथून पुढे बंद होणार आहे, नाही होणार, कायमचा लाभ बंद होणार नाही ही बाब मी तुम्हाला सांगायलो आहे. पण आता तुम्ही म्हणाल मग काय करणं लागेल पुढे, काय याच्यावर काय पर्याय व्यवस्था होईल का, यामुळे आमचे हप्ते बंद होतील का? हप्ते वगैरे बंद नाही, पण माझी तर अशी विनंती आहे शासनाला की याच्या अगोदर जर एडिटचा ऑप्शन दिला तर माझ्यामध्ये फिफ्टी पर्सेंट लाडक्या बहिणींचा प्रश्न सुटू शकतो. आता राहिला मुद्दा ज्यांनी नातेवाईकांचा नंबर देऊन केलेला आहे तर त्यांना एरवी पण त्यांच्यामध्ये दुसरी जी स्टेप आहे म्हणजे के वाय सीची ऑनलाईन, तर ती दुसरी स्टेप त्यांना पूर्ण करायची गरज पण नाही. पण त्याची सुटका जी आहे म्हणजे त्याच्यापासून सूट ही ज्यावेळेस आपण लाडक्या अंगणवाडी ताईकडे कागदपत्रे हे करतो देतो, त्यानंतर सी डी पी ओ अधिकारी बालविकास प्रकल्प बा महिला बालविकास अधिकारी यांना जे आहे विनंती करतात आणि त्याच्यातनं दुसऱ्या स्टेपमधून त्या लाडक्या बहिणींना सुटका मिळते ज्यांनी नातेवाईकांचा नंबर दिला आहे. कदाचित त्याच्यावर तोडगा निघणं सोपं जाऊ शकतं, पण ज्या लाडक्या बहिणींनी होयच्या जागी नाही केला आहे तर त्या लाडक्या बहिणींना एडिटशिवाय ऑप्शन नाही आहे. पुढे भविष्यामध्ये अंगणवाडी ताईद्वारेच जर त्यांची जर का परत त्यांना काही स्वयं घोषणापत्राद्वारे जर का काही पर्यायी व्यवस्था जर शासनाला करता आली तर फार छान होईल आणि तशा प्रकारची पर्यायी व्यवस्था येईल आत्ता सध्या आत्ता सध्या तरी मला तसं वाटत आहे. त्यामुळे माझं तर असं सर्व ला लाभार्थ्यांना विनंती आहे, ज्यांनी ज्यांनी अशा प्रकारे चुका केलेल्या आहेत तर एवढी काही काळजी करायची गरज नाही. चूक तर झालेली आहे बघा, जे आहे ते सांगतो आहे मी तुमच्याकडनं, पण मात्र त्याला जे आहे शासन तुमचा कायमचा लाभ बंद करणार नाही, ही ही बाब तुम्हाला तेवढंच मी सांगतो आहे. त्यामुळे काही एवढी चिंता करू नका, पण पुढे जी पर्यायी व्यवस्था ज्याच्यावर अपडेट जे येईल तर त्या अपडेटनुसार त्यामध्ये दुरुस्ती करा, एवढंच तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी इथे सांगू इच्छितो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शासनाने यावर एडिटचा ऑप्शन जे आहे ऑनलाईन वेबसाईटवर देणं अत्यंत गरजेचं आहे आणि कागदपत्र अपलोड करण्याच्या संदर्भात पण एक ऑप्शन जे आहे जो शासन देणार आहे तर तो पण लवकर द्यावा. आणि अंगणवाडी ताई बऱ्याचशा ठिकाणी कागदपत्र स्वीकारित नाहीत, तर जर शासनाने जर सूचना दिली तर अंगणवाडी ताई पण जे आहेत कागदपत्रे स्वीकारायला सुरुवात करतील अशी अपेक्षा आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल, तुमच्या मनामधला सर्वात मोठा डाऊट क्लिअर केलेला आहे, काही अडचण असेल या व्यतिरिक्त पण व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.